नमस्कार. जळगाव तरुण भारतच्या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आज आपल्या समवेत गोदावरी फाउंडेशनच्या सन्माननीय संचालिका, भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा माननीय केतकीताईंचं या ठिकाणी आपल्याला उपस्थिती लाभली आहे. आपण जाणून घेऊया ताईंकडून आपल्या जळगाव तरुण भारतच्या वाटचाली संदर्भात. ताई, काय सांगाल आपण आजच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी?
सर्वात प्रथम तर जळगाव तरुण भारतचं जे विभागीय कार्यालय भुसावळमध्ये आज ओपन झालं आहे, त्या सगळ्यासाठी पूर्ण जळगाव तरुण भारतच्या पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन. आपण म्हणत असतो की एका माणसाचा प्रोग्रेस जो असतो तो त्याच्या फेदर इन the cap आपण म्हणतो की किती फेदर्स आहे एका कॅपमध्ये, ह्याच्याने आपण मोजतो. दरवर्षी जर तुम्ही बघाल तरुण भारतचा जर प्रवास आपण बघाल, जळगाव तरुण भारत स्पेसिफिकली, तर दरवर्षी एक नवीन काहीतरी त्यांनी शोध लावलेला असतो आणि नवीन काहीतरी त्यांनी एक त्याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण संघटनेमध्ये त्यांच्या पूर्ण सिस्टीममध्ये ॲड केलेलं असतं. आणि त्यासाठीच ह्या वेळेस आपल्याला या वर्षी या वर्षीच्या या भागात म्हणजे मला वाटतं अजून पुढच्या वर्ष ह्या वर्षामध्ये पुढे अजून वेगळे वेगळे त्यांचे उपक्रम येतच राहणार आहे. पण आता पहिल्या सहा महिन्यामध्ये जर आपण म्हणू तर ह्या भुसावळच्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज झालं आहे. खरं हे आज आपण भारत देश जे आहोत ही आपली खरी ताकद आपल्या इंटेरियरमध्ये आहे. आपण जेवढं आतमध्ये जाल तेवढं आपण तेवढं आपण समजू शकतो आपल्या भारत देशाला. आणि ह्याच समजण्याच्या अनुषंगाने जेव्हा तरुण भारतने एक आता हळूहळू एक एक वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये सुरू केलेलं आहे, ते खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जेवढं आपल्याला इथे न्यूज मिळेल आणि इथे इथल्या लोकांच्या समस्या पण समजतील तेवढ्या त्या आपण ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती आणू शकतो. तरुण भारत जसं नावामध्येच आहे की तरुण आहेच आणि तरुण लोकांसाठी पण आहे आणि तरुण लोकांसाठी एक प्रेरणा आहे. खरं म्हणायला गेलं तर लोक म्हणतात की काही विचारसरणी, पण खरं तर हा तरुण भारत जो आहे हा एक आपल्या भारतीय संस्कृतीच्या विचारसरणीचा पेपर आहे. ह्या भारतीय विचार संस्कृतीच्या ला घेऊन जे आपल्याला मॉडर्न नवीन गोष्टी टाकता येऊ शकतात आणि जसं आपल्याला आपली भारतीय संस्कृती पसरवता येऊ शकते एका मीडियाच्या माध्यमातून, याचा पुरेपूर वर्षानुवर्ष प्रयत्न करत आलेला आहे. पुन्हा एकदा तरुण भारतच्या पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद ताई.